प्रशासनाच्या विरोधात बोललो म्हणून महापालिकेने माझ्यावर सूडबुद्धीने दंडात्मक कारवाई केली, माजी नगरसेवक अभिजित भोसले यांचा आरोप. SANGLI महापालिकेचे अन्यायी घरपट्टी विरोधात परखडपणे आवाज उठवणाऱ्या माजी नगरसेवक अभिजित भोसले यांच्यावर सूडबुद्धीने कारवाई करण्यात आलेली असून प्रशासनाला वेठीशी धरून वैयक्तिक पातळीवर झालेल्या या कारवाईबाबत सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. मनपा क्षेत्रात करण्यात आलेल्या घरपट्टी वाढीला माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी तीव्र विरोध केला आहे आणि या संदर्भात आयोजित बैठकीत अभ्यासपूर्ण मत मांडलं. तसेच या बैठकीतून आयुक्तांनी पळ काढला त्यावेळी पत्रकारांचा मोबाईल हिसकावून घेण्याचा संतापजनक प्रकार घडला आणि त्याचा त्यांनी निषेध केला. याचा राग मनात धरून त्यांच्यावर व्यावसायिक ठिकाणावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. जाहिरातविषयक धोरण स्पष्ट नसताना जाहिरात कंपनीची गाडी जप्त करण्यात आली. त्याबद्दल होणारा दंड भरण्यास तयार असतानाही आयुक्तांच्या आदेशाने कारवाई करण्यात आल्याचं कनिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. तसेच वाहन ताब्यात देण्यास असमर्थता दर्शवली आणि यावरून हे स्पष्ट होतंय की आयुक्तांनी सूडबुद्धीने कारवाई केली असल्याचं अभिजित भोसले यांनी म्हटलेलं आहे. माजी नगरसेवक अभिजित भोसले हे प्रभाग समिती 2च्या कार्यालयात 2 तास बसून होते आणि ही नियमानुसार दंड भरून घ्या आणि वाहन ताब्यात द्या, मात्र जाहिरात कर आकारणीसाठी मनपाचे कोणतेही धोरण निश्चित नसल्याने सहाय्यक आयुक्त आणि अधिकारी यांनी वेळकाढूपणा करून शासकीय कामात अडथळा आणल्यास कारवाईचा बडगा उगारण्याचा इशारा दिला असल्याचं अभिजित भोसले यांनी म्हटलेलं आहे. प्रशासनाच्या विरोधात बोलणाऱ्याचा आवाज बंद करण्यासाठी हा सर्व कारभार मोगलाई पद्धतीने सुरू असून त्याचा भोसले यांनी जाहीर निषेध व्यक्त केला आहे.
तुम्ही देणार नाही का माझे पैसे भरून घेऊन मला गाडी देणार नाही का तुम्ही मॅडम?
त्यांचे सर्वस्वी अधिकार आयुक्त साहेबांचे आहेत.
माझी गाडी द्यायची तो अधिकार तुमच्याकडे नाही येतोय.
त्यांचा दंड,
पंचनामा यांच्या स्वाक्षरीनं. तुम्हाला माहित नाही धोरण, कशाला गाडी जप्त करता?
साहेब, आम्हाला धोरण माहीत नाही असं नाही आहे, आम्हाला धोरण पूर्ण माहिती आहे.
काय माहित आहे? काय दंड घेणार तुम्ही आता माझ्यावरती?
आयुक्त साहेबांना आम्हाला आदेश आहेत की आज धोरण निश्चित करून घ्यायची, उद्या सकाळी त्याच्याकडनं धोरण निश्चित करून गाडी द्यायला
की द्यायची नाही गाडी आज म्हणून? बघा, ऐकला का? धोरण निश्चित करून, धोरण निश्चित करून, धोरण निश्चित करून ना.
जे काय असेल नियमानुसार कारवाई.
त्याची दंडात्मक कारवाई काय असेल ते आयुक्त साहेब ठरवतील.
हो मॅडम, धोरण नाही तुमच्याकडं. मी पण महानगरपालिकेचा 10 वर्ष सदस्य होतो, आता माजी झालो असतो तरी तुमचं धोरण निश्चित नाही. मला एक सांगा, पॅम्पलेट वाटत हिंडा लागला, तुम्ही कर घेणार आहे? पुढारी पेपरमध्ये पॅम्पलेट इन्सर्शन जातात, वेगवेगळे पेपर दैनिकात पेपर इन्सर्शन जातात, त्याच्यावरती कर धोरण तुमचं आहे, त्याच्यावरती पण तुम्ही कर घेणार आहे. त्याच्यानंतर वेगळी दैनिक माध्यम, युट्यूब चॅनल परवानगी आहे आरटीओची, तीच ऍडव्हर्टिजमेंट डिस्प्ले व्हॅन म्हणून आहे. मग वेगळे पैसे तुमचे हवे असतील तर त्या संदर्भात तुम्ही कधी स्पष्टता दिली होती? मला लेखी मागणी केली होती? त्याबाबतचं तुमचं धोरण स्पष्ट करायचे तुमच्या मालमत्ता विभागात निर्देश आहेत. मग कोणत्याही गोष्टीचे निर्देश नसताना, गाईडलाईन्स नसताना, मार्गदर्शक तत्व नसताना तुम्ही कुठल्या आधारे माझी गाडी जप्त करताय? हे योग्य नाही, लक्षात ठेवा. हे हेतुपुरस्सर झालंय, कळतंय मला. केवळ केवळ घरपट्टीच्या विषयात मी आक्रमक बोलतो, मी या विषयात प्रशासनाच्या विरोधात बोलतो म्हणून माझ्यावरती ही कारवाई. बरं, एका वेळेला दोन्ही ठिकाणी हॉटेलवरती पण इथं पण. मग व्यवसाय करून खायचं नाही, मी आमची पोटं भरायसाठी व्यवसाय करायचा नाही. बरं, मी काय म्हणतो, एका दुसरा कागद कमी जास्त मी भरायला तयार आहे पैसे तुमचे, ते पण भरून घेणं माझी गाडी घेणं झालं तुम्ही.
आज नेमका काय प्रकार घडलेला आहे?
महानगरपालिकेमध्ये मध्यंतरी जी बैठक झाली होती त्या बैठकीदरम्यान पत्रकारांच्या बाबतीत जो चुकीचा प्रकार घडला त्या संदर्भात पत्रकारांनी मला एक प्रश्न विचारला होता की याबाबतीत तुमचं मत काय. तर पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल, माध्यम स्वातंत्र्याबद्दल मी स्पष्टपणे बोललो होतो आणि त्या संदर्भात माझी मी स्पष्ट मत व्यक्त केली होती की कर्तव्य भावनेला धरून कुठेतरी काम झालं पाहिजे. आणि याबाबत आयुक्तांनी तो विषय पर्सनली घेऊन केवळ सूडभावनेतनं हेतुपुरस्सरित्या माझ्या व्यावसायिक हिताचा संबंध आहेत त्या संबंधांच्या विरोधात काम करायला सुरुवात केली आहे. त्यांनी दुपारी माझे जे मेवणे आहेत, माझ्या बहिणीचे मिस्टर, त्या ठिकाणी त्यांनी नोटीस बजावली, त्या ठिकाणी सुद्धा मी आज दुपारी दंड भरला आहे, त्याचीही पावती आहे. आणि तिथं ही नोटीस बजावल्यानंतर तिथं दंड भरून झाल्यानंतर त्यांनी लगेचच दुपारी दुसरी गाडी माझी वाहन इथं आणून जमा केलं आहे. माझा त्याला विरोध नाही आहे, तुम्ही घेतलं वाहन ताब्यात घेतलं ठीक आहे, मी परत पत्र देऊन तुम्हाला म्हणतो की मी पैसे भरायला तयार आहे, तुम्ही माझे पैसे भरून घेत नाही. मी गेले 2 तास तुम्हाला म्हणतो पैसे भरून घ्या, पैसे भरून घ्या, तर तुम्ही म्हणता आयुक्तांच्या आदेशात की आज मी भरून घेणार नाही, उद्याच काय असेल ते होईल. मी कशासाठी की केवळ गाडी आज एक दिवस इथं राहिली पाहिजे म्हणून किंवा काय कोणत्या कारणासाठी काहीच कळत नाही. केवळ सूडभावनेतच चाललं आहे. सांगलीकरांना, मिरजकरांना, कुपवाडकरांना विनंती आहे, या सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त जर लोकांच्या समोरचे प्रश्न उपस्थित केले, पत्रकारांच्या बाबतीत ते प्रश्न उपस्थित केले आणि ते उपस्थित करत असताना आपण आक्रमक पद्धतीने जर विरोधाची भूमिका घेतल्या तर या पातळीवरती प्रशासन काम करू शकतं. त्याचं हे मी उदाहरण आहे. जर एक लोकप्रतिनिधी म्हणून गेली इतकी वर्ष काम केल्यानंतर जर या प्रसंगाला सामोरे जावं लागत असेल आणि याच्यावरती कोणतंही धोरण स्पष्टता नसताना थोड्यापूर्वी माध्यमांनी सचिन सागावकर ज्यांनी गाडी जप्त केली त्यांची बाईट घेतली आहे, तर त्यांच्या बोलण्यात स्पष्ट आलं की धोरण स्पष्ट नाही, उद्या आयुक्तांशी बोलून सांगतील की दंड किती भरायचा आहे. मुळातच याबाबतीत धोरणच नाही, त्यामुळे गाडी जप्त करायचा अधिकारच नव्हता. पण आता केली आहे तर आम्ही भरायला तयार आहोत. त्याच्या विरोधात आम्ही न्यायालयात दाद मागू, पैसे भरल्यानंतर आम्ही रितसर मागितलेल्या गोष्टी आम्हाला देऊ देत. पंचनाम्याची प्रत मागितली आहे, या संदर्भात धोरणाच्या संदर्भातले ठराव, अनुषंगिक आदेश वगैरे सगळं मागितलं आहे आणि या पैसे भरून पैसे त्याची पावती मागितली आहे. पण हे काही देत नाही आहेत, तर देत नसतील तर उद्या बघूयात काय होतं आहे आणि मी उद्या परत येणार आहे. विनंती आहे सर्वांना की या लढाईत आपण सगळेजण एकजूट होऊया आणि लढूया आणि जिंकूया.
सदरची गाडी प्रभाग 2च्या अखेरीस जागेत जमा करून घेण्यात आलेली आहे डिजिटलसाठी आणि याबाबत आम्ही वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे. त्यावर उद्या सकाळी 10 वाजता एक निश्चित धोरण काय असेल ते नियमानुचित कारवाई करण्यात येईल 10 वाजता सकाळी.
आज दंड भरून घ्यायचा असेल तर त्यासाठी काय प्रोसिजर आहे?
नाही, मला आज गाडी जमा करूनच घेण्यासाठी आदेश दिलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.